आणि आम्ही आता दोन वर्ष झाले शिंदे साहेबांसोबत आहो, आता पण त्यांच्यासोबत आहे. पण त्यांनी मतदारसंघात भरपूर निधी दिला आणि मी स्वतः आणि राजकुमारजी पटेल हे दोघही जण आम्ही शिंदे साहेबाला साहेब आम्हा साहेबासोबत आम्ही जाऊन मतदान करणार आहोत. झालं.
पण अ, बच्चू, एकूण जर बघितलं तर सध्या बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्याच्यामुळे मतं फुटण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते. हे या कितपत खरं आहे?
घोडे बाजार खूप मोठ्या प्रमाणावर झाल्याची चर्चा आहे.
शिंदे शिंदे साहेबांचं एकही मत फुटणार नाही. बाकीच्यांचं मला सांगता नाही येत.
अ, विरोधक, तुम्हाला वाटतं विरोधकांची मतं फुटू शकतात, कारण की अ, दोन वर्षापूर्वी अशीच काहीशी परिस्थिती निर्माण झाली होती.
आता ते त्या प्रॅक्टिसमध्ये मी नाही आहे. मी माझी गॅरंटी घेतो, आमचं दोनही मत, राजकुमार आणि बच्चू कडूचं मत शिंदे साहेबांच्या उमेदवाराला जाणार.
सर, आपका आपका वोट किसे जाएगा आपके पास?
मेरा वोट शिंदे साहब को जाएगा. दोनों भी उम्मीदवार विदर्भ के हैं, भावनाताई गवळी और अ, दुमाने, तो उनके जाएगा दोनों वोट. और मैं और शिंदे साहब खुद वोट डालने को साथ में जाएंगे.